आधी जरांगेंचं उपोषण झालं, त्यानंतर लक्ष्मण हाके उपोषणाला बसले. त्यांच्या हाकेला ओ देऊन चार सत्ताधारी त्यांचं उपोषण सोडण्यासाठी धावले. ताई म्हणाल्या, ते चांगलं बोलतायत म्हणून त्यांच्या मागण्यांचा विचार केला पाहिजे. लगेच भुजबळ यांनी जाहीर केलं, हम किसी के बाप से नहीं डरते. बोगस कुणबी दाखले देण्यात आलेले आहेत, त्यावरती कारवाई करा अशी मागणी भुजबळ साहेबांनी केली. कारवाई कोण करणार? जरांगे पाटील? अहो, कारवाई करायची आहे गृहमंत्र्यांनी आणि गृहमंत्र्यांनीच तर त्यांना चर्चेसाठी पाठवलं आहे. आता अशी विनोदी भाषणं निवडणुका होईपर्यंत आपल्याला ऐकायला मिळतील. राखीव जागासाठी भांडणाऱ्या या दोन्ही पुढाऱ्यांचे महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे वर्षाला 2 कोटी नोकऱ्या देतो असं सांगून 10 वर्षापूर्वी सत्तेवर आलेल्या मोदी साहेबांना हे साधी आठवणसुद्धा करून देऊ शकत नाहीत. राखीव जागा सरकारी नोकरीत असतात आणि सरकारी नोकऱ्या महाराष्ट्र शासनानं कधीच खाजगीकरण करून संपवून टाकलेल्या आहेत. शासनाचे 25,000 खर्ची टाकायचे आणि 15,000 हातावर ठेवून तरुणांना राबवायचं, यासाठी खास मंत्र्यांच्या कंपन्या तयार आहेत. आंदोलनकर्त्यांनी यासंबंधीसुद्धा कधीतरी बोलावं.